प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अकरा एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये इकडे सावनी स्वतःच नाही नाही मला जीव नाही द्यायचा आहे, नाही नाही मला खाली उतरा असं म्हणत मुक्ताकडे भीक मागणार आहे. कारण सगळ्यांच्या समोर आता मुक्ताने सावनी कशी खोटारडी आहे हे सिद्ध केलंय. स्वतःच्या हातात कोयता घे मुक्ताने त्या स्टुलाचा पायच कापून टाकलाय. घे, तुला जीव द्यायचा आहे ना, घे, सगळ्यांच्या समोर दे. आणि मग मात्र बाजूच्या बायका पण हादरतात, कारण सावनीचं नाटक समोर आलेलं असतं. सावनी कोणत्याही प्रकारे जीव वगैरे देण्याचा काही प्रयत्न करत नसते, फक्त मुक्ताला त्रास देण्यासाठी हा सगळा ड्रामा तिने रचलेला असतो. या सगळ्याचा उलगडा ज्या वेळेला आजूबाजूच्या बायकांना होतो त्यासुद्धा मुक्ताच्या बाजूने कशा होतात, मुक्ताने अशी कशी युक्ती केली आणि आता स्टुलाचा पाय कापून टाकल्यावरती लटपटलेली सावनी कशी मुक्ताच्या पायाशी आले, सगळं सगळं पा. इकडे सावनी घरी आलेली असते आणि ती विचार करत असते, ही मुक्ता ही मुक्ता माझ्या आयुष्याला लागलेली पनवती आहे, या मुक्ताला मी कधी कधी सोडणार नाहीये. ही या सगळ्यामध्ये जे काही कारस्थानं करते ना, माझा प्रत्येक डाव फेल घालवते, हिला सोडणार नाही. काय करू काय करू, हिला कोणत्या गोष्टींनी असे हे करेल की हिला धडा शिकवला जाईल. तिच्या डोक्यामध्ये कुकारस्थानं चालू असताना तिला आता समोर मुक्ता दिसते. मुक्ता दिसल्यावरती ती सांगते, मी तुला सोडणार नाहीये हं. यावरती मुक्ता म्हणायला लागते, हो का, नकोच सोडूस तू मला. अगं पण या सगळ्यामध्ये किती कारस्थानं करशील, अगं तुझ्या डोक्यामध्ये इतके काही भरले ना, तू किती कुकारस्थानं करशील त्याची काही सीमा? अगं प्रत्येक वेळेला इतकी कारस्थानं तुला सुचताच तरी कशी आणि कुठून? प्रत्येक वेळेला हे कारस्थान, आज काय तर ही कुरघोडी करायची, उद्या काय तर ती कुरघोडी करायची, इतकं सगळं तुझ्या डोक्यात येतं तरी कुठून? आणि या सगळ्या गोष्टी तुझ्या डोक्यामध्ये आल्यावरती किती कारस्थानं केलीस तरी सगळी कारस्थानं तुझी उलटी पडतायत. म्हणजे बघ ना, आदित्य आणि सई यांना मिळवण्यासाठी काय काय नाही केलंस तू. प्रत्येक वेळेला तोंडावरती आपटलीस, कोर्टात म्हण, घरात म्हण, मुलांच्या समोर म्हण, प्रत्येक वेळेला तू तोंडावरती आपटलेली आहेस. प्रत्येक वेळेला तुझा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. असं असताना सुद्धा अजून तुला या सगळ्यामध्ये कारस्थानं करायचीच आहेत. असं असून सुद्धा तुला आता या सगळ्यामध्ये बोलतेस की मला सोडणार नाहीये. अगं हे सगळं करत असताना जरा विचार कर, थकत कशी नाहीस तू हे सगळं करून? म्हणजे आता मला तर बघून कंटाळा आलेला आहे. यावरती आता सावनी चिडते आणि ए मुक्ता गप्प बस, मला तुझं काही ऐकायचं नाहीये. तू प्रत्येक वेळेला जरी जिंकत असलीस तरी या वेळेला या वेळेला मी तुझी कारस्थानं जोपर्यंत समोर आणत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. असं म्हणत इकडे आता ऐश्वर्या मुक्तावरती चिडलेली असते. त्यावरती मुक्ता तिला सांगते, अगं इकडे आता सावनीला सांगते की सावनी जरा आरशात तोंड बघ तुझं, आरशामध्ये तोंड बघितल्यावरती तुला कळेल की राग आल्यावरती तू कशी दिसतेस. असं म्हटल्यावरती सावनी आरशात बघायला लागते. सावनी ज्या वेळेला आरशात बघायला लागते त्यावेळेला ती म्हणते, काय झालंय, चांगलं तर आहे माझं तोंड. यावरती मुक्ता म्हणते, कसं आहे, ज्या वेळेला तुला राग राग येतो ना तेव्हा तुझं नाक गाल हे असे लाल लाल होतात. सर्कशीतला जोकर असतो बघ, चोकर, जो आपलं नाक लाल करतो आणि सगळ्यांना हसवतो, तर तुझी ही कारस्थानं बघून आता खऱ्या अर्थाने मला न हसावं की रडावं हीच गोष्ट कळत नाहीये. त्यामुळे तुझ्या ह्या कारस्थानांची खरं तर कीव येते, कीव. तू या सगळ्यामध्ये आता हे जे काही करतेस ना त्याचं ना हसू येतंय, त्याची कीव येते. लालबुंद हा चेहरा बघ. आणि कितीही काही कारस्थानं केलीस, कितीही काही घोळात घेण्याचा प्रयत्न केलास तरी तरी या सगळ्यामध्ये आदित्य आणि सई यांची कस्टडी माझ्याकडेच राहणार आहे. तू कितीही काही झालं तरी त्यांची कस्टडी माझ्याकडून हिरावून घेऊ शकत नाहीस, असं म्हणत तिला आता चांगलाच इशारा देत इकडे आता बरोबर फटकारलेलं असतं आता सा इकडे आता मुक्ताने. पण त्याच वेळेला सावनी सांगते, मुक्ता तुला सोडणार नाही मी, चालती हो इथून. आणि ती मुक्तावरती आता हात उगारायला लागते. पण तोपर्यंत मुक्ता आता तिला सांगत असते, सावनी तू बोल ग, तुला जे काही बोलायचं ते बोल, पण जीत माझीच होते. तू फक्त कारस्थानं करत राहा, मी जिंकत राहणार. सावनी म्हणते, तू आता तर तू इथून निघूनच जा, आदित्यला मिळवल्याशिवाय मी काही थांबणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे चिडलेली सावनी मुक्ताच्या अंगावर धावून जाते. तोपर्यंत मुक्ता आता तिकडून जवळजवळ व्हॅनिश झालेली असते. सावनीचा हा सगळा फक्त एक स्वप्नरंजन असतं. इकडे तोपर्यंत मिहिका आपल्या रूममध्ये येते. जेव्हा मिहिका रूममध्ये येते त्यावेळेला ती आता आपल्या पोटावरती हात ठेवते आणि कोमल, आत्ता तू माझ्यासोबत जे काही चांगलं वागती आहेस ना त्या सगळ्याचा मला खूप त्रास होतोय. म्हणजे खरं सांगायचं तर मी तुझ्या बाबतीत काहीतरी चुकीचं वागते असं मला सतत वाटत राहतंय. पण काय सांगू मी तुला, मला हे सगळं गोष्ट मिहीरला ॲक्च्युली मी सांगितली पण नसती. मिहीरला ही गोष्ट सांगितली नसती तर माझ्या मनामध्ये बिलकुल गिल्ट राहिली नसती. पण मला मिहीरला ही गोष्ट सांगणं भाग पडलं, कारण माझ्या पोटामध्ये कुणाचं बाळ आहे, त्या बाळाला नाव वडिलांचं मिळालं पाहिजे असं मला वाटते. पण तरीसुद्धा तुझ्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा माझा अजिबात हेतू नाहीये. या सगळ्यामध्ये आता मला मला फक्त माझ्या बाळाला न्याय मिळवून द्यायचा आहे. पण हे करत असताना तुझ्यावरती अन्याय नाही ना होणार, मला खरंच कळत नाहीये कोमल, मला इतकं अपराधी वाटतंय ना. कोमलच्या चांगुलपणाच्या वागण्यात मिहिकाला ओझं होत असतं आणि त्यामुळे ती स्वतःशीच हे सगळं बोलत असते आणि आता स्वतःलाच त्रास करून घेत असते. कोमलची चांगलं वागणं तिला स्वतःला खटकत असतं. हे सगळं चालू असताना इकडे आता मुक्ता आपल्या रूममध्ये कपडे सगळे सेट करत असते, सगळं वॉर्डरोब तिचा नीट लावून ठेवत असते. आणि आता त्याच वेळेला सई आणि आदित्य हे दोघं जण रूममध्ये येऊन आता कागदाचे बॉल बनवून एकमेकांना मारत असतात आणि त्यांच्यासोबत आता लहानात लहान होऊन सागर सुद्धा हा गेम खेळत असतो. पण सागर या सगळ्यामध्ये आता बास्केटबॉलमध्ये ते बॉल टाकण्याच्या ऐवजी तो आता ते बॉल टाकत असतो, ते म्हणजे इकडे मुक्ताच्या अंगावरती. इकडे सागर बघत असतो तेव्हा आदित्य आणि सई या दोघांचा तर गेम चालू असतो, पण सागरचा सागरचा वेगळाच गेम चालू असतो. सागर या सगळ्यामध्ये मुक्ताला त्रास देण्यासाठी तिच्या अंगावरती टाकतोय. मग मुक्ता काय कमी का? मुक्ता सुद्धा आपल्या हातामध्ये तेच बॉल घेते आणि तेच बॉल घेऊन मुक्ता या सगळ्यामध्ये आता ते बॉल त्यांच्या अंगावर टाकते. धमाल मस्ती चालू असते. इकडे आता आदित्य सई खेळतायत, तिकडे मुक्ता सागर खेळतायत. मध्येच आता सागरला लहर येते, तो आता मुक्ताचा हात धरतो आणि तिला कपाटाच्या आतमध्ये ढकलतो आणि एकदम रोमॅन्टिक होतो. पण त्याच वेळेला आदित्य आणि सई आवाज देतात, पप्पा पप्पा इकडे या ना खेळायला. मग काय, मग सागर बाजूला येतो आणि मुक्ताला आपल्या जवळ घेतो. दोघं जण छानपैकी आता हे एन्जॉय करत असतात. हॅप्पी फॅमिलीचं स्वप्न जवळजवळ पूर्ण झालेलं असतं. या सगळ्यामध्ये सागर, मुक्ता, आदित्य, सई हे चौकोनी कुटुंब एका अर्थाने पुन्हा एकदा आता छान हसतं खेळतं होणार असतं. पण त्याच्यातच सावनीचा हा ड्रामा आता या सगळ्यामध्ये विरजण टाकण्यासाठी परत एकदा सुरू झालेला असतो. इकडे आता दुसऱ्या दिवशी सगळेजण सई आणि आदित्य दोघं जण स्कूलमध्ये गेलेले असतात. जेव्हा सई आणि आदित्य स्कूलमध्ये येतात त्याच वेळेला इकडे दारावरची बेल जोराजोरात जोराजोरात मोठ्या मोठ्यानी इतकी जोराजोरात वाजते की कुणाला घरात कळतच नाही की नक्की काय चाललंय, इतका मोठ्यांचा हा आवाज कसला येतोय. म्हणून आता धावत पळत दार उघडल्यावरती तिकडे आता काही महिला मुक्ती संघटनेच्या बायका असतात. मुक्ता कोळी हाय हाय, मुक्ता कोळी हाय हाय असा आता जोराजोरात नारा देत त्या तिकडे आलेल्या असतात. ज्या वेळेला जोराजोरात नारा देत त्या तिकडे येतात त्यावेळेला मग आता मुक्ता म्हणते काय झालं. त्यावरती आता चिडलेली इंद्रा म्हणते काय आहे तुमचं, आमच्याच घरात येऊन आमच्या या सगळ्यामध्ये तुम्ही आता का आरडाओरडा करताय असं म्हटल्यावरती मग आता इकडे त्या सांगायला लागतात सावनी भोईर यांचा जीव घेण्याचा मुक्ता कोळी यांनी प्रयत्न केलाय. यावरती इंद्रा चिडते आणि काय चाललंय तरी काय, आम्ही का हे सगळं करणार. यावरती मग आता त्या सांगतात कारण तुम्ही त्यांचा मुलगा आदित्य कोळी याला आपल्या ताब्यात घेतले, त्यांच्या मुलासाठी त्यांनी प्रोटेस्ट केलेला आहे आणि त्या स्वतःचा जीव देण्यासाठी तिकडे पोहोचलेल्या आहेत. यावरती आता सगळ्या कोळी कुटुंबाला धक्काच बसतो. हे काय सावनीचं नवीन नाटक, सावनीच नवीन नाटक. सावनीने इकडे खूप मोठा ड्रामा रचलेला असतो. त्या आता झाडाच्या इथे काय फंदा बांधून घेतलेला असतो, काय नि काय, एक न काय सावनीची अनेक कारस्थानं चालू असतात. त्यावेळेला आता इकडे त्या बायका सांगायला लागतात की मुक्ता कोळी तुम्ही सावनीच्या बाळाला इकडे आणलं, सावनीच्या बाळाला आणलं आणि त्यामुळे त्या माऊलीने स्वतःचा जीव द्यायचं ठरवलंय. तुमच्या विरुद्ध आता आम्ही कंप्लेंट करायला आलोय, आत्ताच्या आत्ता चला आणि त्यांना थांबवा, त्या बाकी कुणाचं काही ऐकायला तयार नाहीयेत असं म्हणत आता इकडे घरी सगळं सत्य समजतं कोळी कुटुंबाच्या समोर आता नालायक सावनीचं कारस्थान येतं आणि धावत पळत सगळेजण तिकडे आता जायला निघालेले असतात. ज्या वेळेला सगळेजण धावत पळत तिकडे जात असतात त्यावेळेला आता मात्र इकडे लोक जमलेली असतात. सावनीला थांबा सावनी मॅडम, थांबा सावनी मॅडम, असं काही करू नका, तुमच्या जीवाला धोका आहे असं म्हणत असताना सावनी सांगते नाही नाही, मी माझ्या जीवाची पर्वा करणार नाहीये. एका आईला दुसरं काय हवं असतं? एका आईला आपलं मूल आपल्याकडे सुरक्षित राहावं आणि आपण त्याचं व्यवस्थित संगोपन करावं असं वाटत असतं. तितक्यात मुक्ता आणि कोळी कुटुंब पोहोचल्यावरती सावनी म्हणते बघितलं हे कोळी कुटुंब, या कोळी कुटुंबाने पहिल्यापासून माझ्यावरती अत्याचारच करत आले. हे कोळी कुटुंब पहिल्यापासून माझ्यापासून माझी मुलं हिरावत घेऊन आलेली आहे. मुक्ता म्हणते सावनी वेडेपणा करू नको, खाली आत्ताच्या आत्ता उतर. यावरती सावनी म्हणते बिलकुल नाही, यांनीच माझ्या मुलाला माझ्यापासून हिसकावून घेतलंय. त्यावरती त्या बायका सांगायला लागतात काय हो तुम्ही त्यांच्या मुलाला हिसकावून घेतलं, त्यांचा मुलगा परत करा, त्या खाली उतरतील. मुक्ता कोळी हाय हाय. त्यावरती सावनी म्हणते इतकंच नाही, सगळ्यात पहिले हिने ना माझ्या सईला माझ्यापासून दूर केलं, म्हणजे माझी सई ही छोटी मुलगी, आदित्य हा मोठा मुलगा, सईला हिरावून घेतलं, त्यात तिचं मन नाही भरलं म्हणून आता माझ्या आदित्यला सुद्धा माझ्याकडून हिसकावून घेती आहे असं म्हणत सावनी आपली स्वतःचीच खोटी खोटी स्टोरी आता सांगायला लागते. आणि माझी दोन्ही मुलं दोन्ही मुलं जर हिने घेतली तर माझ्या जगण्याचं कारण असं काही राहिलेलंच नाहीये, काय करू जगून मी, मला जगायचं नाहीये असं म्हणल्यावरती त्या बायका आता या सगळ्यामध्ये आता बॅनर वगैरे लावून मातृत्वाला न्याय द्या, मान द्या, सावनीचं मूल परत करा अशा काही बाही घोषणा देत असतात. मुक्ता कोळी हाय हाय अशा घाणेरड्या गोष्टी करत असतात आणि या सगळ्यामध्ये आता सावनीचा उदो उदो करत असतात. मुक्ता कोळी काय करताय, सावनीच्या बाळाला हिरावताय काय, काय करताय अशा काहीही घोषणा देत आता इकडे त्या असतात. त्यावेळेला इंद्रा चिडते, सावने अगं कधी आपल्या मुलांना आपलंसं केलंयस का तू, तर या सगळ्यामध्ये मुलांची कस्टडी मागती आहेस. तोपर्यंत बाजूची लोक जमतात आणि आता ती लोक पाहायला लागतात की नक्की हे सगळं काय चाललंय, हे तर कोळी कुटुंब आहे, हे जर का कोळी कुटुंब असेल तर यांच्या घरात नेहमीचाच रोजचाच ड्रामा हा चालू असतो, हे काही नवीन नाहीये, यांच्या घरामध्ये हा ड्रामा दरवेळेचा असतो. चला टीव्ही शो बघायची गरजच नाहीये, यांचं घराचा ड्रामा बघितला की टीव्ही शो बघितल्याचं समाधानच मिळतं. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगायला लागितलेली असते काही नाही, या मुक्तानी माझ्यापासून माझं मूल हिरावलंय आणि आता माझ्या मुलाला जोपर्यंत देत नाही तोपर्यंत हा प्रोटेस्ट चालू राहणार. इकडे इंद्रा चिडते, जीव द्यायचाय तुला, ये मी तुला मारून टाकते, ये इकडे असं म्हणत चिडलेली इंद्रा आता हिला काय करायचंय ते करू दे, आपण सगळ्यांनी हिला का हे सगळं करतोय, तुला मरायचंय ना थांब मी आले तिकडे असं म्हणत इंद्रा एकदम हायपर होते. ती आता सावनीच्या अंगावरती धावून जाते. मुक्ताला समजतं की हे जर का झालं तर या सगळ्यामध्ये आता उलटं सगळं पडेल. आणि आता ती इंद्राला समजावते, मम्मी जर का तुम्ही आत्ता काही बोललात ना तर हे प्रकरण आपल्यावरती उलटं शेकेल. म्हणजे खरं तर तिला तेच हवे, तिला जे हवे ते तुम्ही करू देऊ नका. म्हणजे कसं आहे ना, ती या सगळ्यामध्ये तुम्हाला उचकवती आहे जेणेकरून तुम्ही मीडियासमोर तिला जे हवे ते बोलाल. आणि मग मुक्ता सावनीकडे येते, सावनी जे काही आहे ते ऑलरेडी ठरलेलं आहे, तू या सगळ्यामध्ये आता हे ड्रामा करू नको, आत्ताच्या आत्ता बाहेर ये असं म्हणत ती सावनीला या सगळ्यामध्ये समजावून सांगत असते. सावनी म्हणते बघितलं बघितलं इकडे ही आलेली आहे आणि मला धमकी देते आहे, मला धमकी देऊन सांगते आहे की खाली उतर नाहीतर मी काय करेन माहीत नाहीये. अहो मी तुम्हाला सगळ्यांना विचारते की या सगळ्यामध्ये माझी काय चूक आहे? माझ्या नवऱ्याने मला नाकारलं, ठीक आहे, त्याचं माझं पटत नसेल, पण या सगळ्यामध्ये बाकी काय माझा दोष? माझ्या दोन मुलांपैकी एक मूल तरी माझ्याकडे नको आहे का? सईची कस्टडी समजा यांना मिळाली तर सई यांच्याकडे तरी सुद्धा आहे ना? जर का यांच्याकडे सई आहे तर या सगळ्यामध्ये आता हे मला का अजून हे करत नाहीयेत किंवा मला या सगळ्यामध्ये हे लोक का माझी मुलगा देत नाहीये? सईला ठेवा, माझ्या मुलाला तरी द्या. पण नाही, यांना मला एकटं पडायचं आहे, मला या सगळ्यामध्ये त्रास द्यायचा आहे, त्यासाठी हे सगळं करतायत. मुक्ता म्हणते बाद झाला हा तुझा ड्रामा, तू हे जे काही करतेस ना याचा परिणाम खूप वाईट होतील ना असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, बघा बघा कशी धमकी देते मला, बघा आत्ता तुम्ही तिकडे आहात तरी सुद्धा धमकी देते, ते काही नाहीये, मला आता या सगळ्यामध्ये बिलकुल हे करायचं नाहीये, मी आता थांबणार नाही. यावरती सागर म्हणतो मुक्ता हिला एंटरटेन करण्यामध्ये काही अर्थ नाहीये. त्यावरती इंद्रा म्हणते जा, तुम्हाला काय करायचं ते करा, जा जा सावनी, तुला जीव द्यायचा आहे ना, जा जीव दे जा असं म्हणत इंद्रा चिडलेली असते. मुक्ता तिला पुन्हा समजावते, मम्मी या सगळ्यांच्या समोर असं काही बोलू नका, कोणाचे कॅमेरे ऑन असतात, कोणी या सगळ्यामध्ये काहीही वेगळा अर्थ काढू शकतो, त्यामुळे प्लीज तुम्ही असं काहीही बोलू नका की ज्याच्यामुळे आता इकडे आपल्या विरोधात सगळं जाईल असं म्हटल्यावरती इकडे आता सांगायला लागते, इकडे लगेच सावनी म्हणते बघा बघा हा असा माझा छळ रोज चालू असतो, आत्ता तुम्ही सगळेजण समोर आहात तरी सुद्धा कशा पद्धतीने या माझ्याशी बोलतायत कळतंय ना, मग ज्या वेळेला कुणीच नसतं त्यावेळेला काय करत असतील सांगा बरं, त्यावेळेला तर या सगळ्यामध्ये आता माझ्याबद्दल काय काय हे करतात तुम्हाला माहीत पण नाहीये, म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता यांचा आत्ताच्या आता धडा शिकवा आणि माझ्या मुलाला माझ्या ताब्यात द्या असं म्हणत सावनी आता खोटं नाटक काही बोलत असते. मुक्ताच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू असतो आणि ती हा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी आता खूप मोठी युक्ती करणार असते. सावनी विचार करते, थांबवा कोणीतरी थांबवा मला, काय करू मी काय करू असं म्हणत सावनी आता या सगळ्यामध्ये नाही नाही आता मी पाय माझा बाहेर काढते आहे, आता मला माझा जीव द्यायचा आहे असं म्हणत सावनी आता लोकांना विचारते की इंद्राला विचारते, सांगा मला इंद्रा कोळी तुम्ही सांगा, तुमची चार मुलं आहेत ना, जर तुमच्या चार मुलांच्या पैकी एक मुलगा जरी तुमच्या इथून लांब गेला तर तुम्हाला काय वाटेल? यावरती इंद्रा म्हणते, ए सावने, माझ्याशी कम्पेअर करतेस? माझी मुलं आणि तू, तुझ्याशी कम्पेअर करायला मी काय सावनी नाहीये. त्यामुळे खबरदार खबरदार जर का या सगळ्यामध्ये आता माझ्याशी कम्पेअर केलंस तर एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये माझ्याशी कम्पेअर करण्याची तुझी लायकी पण नाहीये. यावरती सावनी घाबरते आणि सावनी म्हणते, नाही नाही तसं नव्हतं मला म्हणायचं, ठीक आहे तुमच्याशी नाही कम्पेअर करत मी, मी या सगळ्यामध्ये आता बाकीच्या लोकांना विचारते, बाकीच्या लोकांनी तुम्ही मला सांगा की या सगळ्यामध्ये जर का तुमचं मूल असं तुमच्यापासून कोणी हिरावून घेण्याचा प्रयत्न केला असता तर तुम्ही या सगळ्यामध्ये आता काय केलं असतं? तुम्ही आता तुमच्या मुलाला दिलं असतं का? एक दिवस जरी आपलं मूल दुसरीकडे गेलं तर आईला काय वाटतं ही गोष्ट तुमच्यासारख्या आया चांगल्या जाणू शकतात ना. मग तुम्ही मला सांगा, माझं मूल कायमचं जर का या सगळ्यामध्ये आता इकडे हिच्याकडे गेलं तर तर मला या सगळ्यामध्ये किती यातना होतील ही गोष्ट कळते का तुम्हाला? तुम्ही आता मला या सगळ्यामध्ये सांगा. असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते, बस झालं, माझी व्यथा जर का कुणाला कळतच नसेल तर या सगळ्यामध्ये आता मी ना मी माझा जीवच संपवते. असं म्हणत सावनी आता पुन्हा एकदा स्टुलावरून पाय काढण्याचा प्रयत्न करते. स्टुलावरचा पाय काढायचा प्रयत्न करते, तिचा पाय खरंच ॲक्च्युली लटपटतो आणि सावनी आपल्या जीवाला घाबरते आणि तिला विचारतो, अरे बापरे अरे बापरे हे काय झालं, स्टूल का लटपटते? सगळेजण घाबरतात. सावनीचा पाय बाहेर पडल्यामुळे ते स्टूल पूर्णपणे डळमळीत झालेलं असतं आणि स्टूल डळमळीत झाल्यामुळे सावनी आता पडण्याचे चान्सेस वाढलेले असतात. त्यामुळे आता इकडे त्या बायका सांगतात, सावनीताई सावनीताई स्वतः तुम्ही सावरा, सावनीताई सावरा, आम्ही आहोत ना, आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ, सावनीताई सावरा. असं म्हणत त्या आता सावनीला या सगळ्यामध्ये सावराला सांगत असतात. सावनी सांगते, हे बघा तुम्ही म्हणताय म्हणून मी पाच एक मिनिटं थांबेन, पण यामुळे मुक्ताला असं वाटायला नको की या सगळ्यामध्ये आता मी हरलेली आहे किंवा मी या सगळ्यामध्ये आता मी हार मानलेली आहे. अजिबात नाही, मी बिलकुल हार मानलेली नाहीये. मी माझ्या बाळाला हिच्याकडून घेतल्याशिवाय बिलकुल कुठे जाणार नाहीये. मी काही वेळ देते. यावरती मुक्ता म्हणते, अच्छा आता तू मला वेळ देणार का? आता या वेळाचं मी काय करते ते बघ. असं म्हणत मग मात्र मुक्ता या सगळ्यामध्ये जबरदस्त आता प्लॅनिंग करते. सावनी म्हणते, नाही नाही तुला असं वाटत असेल की मी हरले, पण मी हरलेली नाहीये. मी या सगळ्यामध्ये जे काही सांगते ना ते ऐक, आत्ताच्या आत्ता माझ्या आदित्यला आणून दे. सावनी म्हण सावनीला आता मुक्ता सांगते, ठीक आहे आदित्यला आणायचं आहे ना तर मी तुला आदित्यला आणून देते. असं म्हणत ती आता आदित्यला आणण्याच्या ऐवजी हातात कोयता घेऊन तिकडे येते. कोयता घेऊन आल्यावरती आता ती सांगायला लाग, घे तुला स्वतःला जीव द्यायचा आहे ना, पण तुझी हिंमत होत नाहीये ना, तर मी इकडे आलेली आहे, मी आलेली आहे आणि मी तुला या सगळ्यामध्ये सांगते की नक्की आता काय करायचं आहे ते. असं म्हणत ती आता त्या कोयत्यानी एक स्टुलाचा पायच कापून टाकते. ज्या वेळेला स्टुलाचा पाय कापून टाकते त्यावेळेला सावनी गडबडते, सावनीला आता भीती वाटायला लागते. नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आता मरायचं नाहीये. यावरती मुक्ता सांगते, का तुला स्वतःला जीव द्यायचा होता ना, मग हा जीव देण्यासाठी तुला आता मी मदत करते, चल. असं म्हणत मुक्ता आता या सगळ्यामध्ये तिला बरोबर जीव देण्यासाठी मदत करण्यासाठी येते. पण त्यावेळेला सावनी स्वतः माघार घेणार असते. सावनीचं भांडं फुटलेलं असतं.